नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे, संगीता खिल्लारे, संदीप सोनवणे, साहेबराव शिंदे, संजीव चौधरी, हर्षला पगारे, वैशाली बागुल, नीता खंडागळे, विजय पाटील, नजमा खान यांची उपस्थिती होती.
विना वित्ते गेले, वित्तेविना शूद्र वित्तेविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा उक्तीप्रमाणे त्यांनी अज्ञान आणि अविद्येमुळे ओढवणारे संकटाचे वर्णन करणारे तसेच शिक्षणाचे महत्त्व समजून सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले यांचे यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव. त्यांच्या आजोबांचे नाव शेरीबा. शेरीबा हे फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे सुरुवातीचे त्यांचे आडनाव गोरे होते, पण महात्मा फुले यांचे आजोबा फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांचे आडनाव फुले पडले आणि ह्या फुले आडनावानुसार त्यांचं म्हणजे त्यांना ओळखले जाऊ लागले. महात्मा एक अठराशे चाळीसमध्ये महात्मा फुले हे लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक.